आपदा में अवसर! धनुभाऊ थेट दिल्लीत, अमित शहांच्या भेटीनं राजकीय वर्तुळात खळबळ. योगायोग की नियोजित घरवापसी? कोकाटेंच्या जागी संधी मिळणार? सदनिका घोटाळा प्रकरणी राज्याचे क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात नाशिक जिल्हा न्यायालयाने अटक वॉरंट जारी केलंय. त्यामुळे मंत्री माणिकराव कोकाटे यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. नाशिक उच्च न्यायालयाने काल माणिकराव कोकाटे यांना कनिष्ठ न्यायालयाने सुनावलेली 2 वर्षांची शिक्षा कायम ठेवली होती आणि यावरून राज्यातील वातावरण चांगलेच तापल्याचं बोललं जात आहे. माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील विरोधकांकडून केली जाते. अशातच माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांनी आज दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. दरम्यान आमदार धनंजय मुंडे यांनी अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर राजकीय वर्तुळात राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्या जागी धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे आणि त्यामुळे मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांनी दिल्लीत अनेक राजकीय नेत्यांच्या भेटी घेतल्याची देखील माहिती मिळते आहे. जवळपास 1 तास धनंजय मुंडे हे संसद भवनात होते. 11 वाजता ते संसद भवनात आले होते. त्यानंतर त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यामुळे धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात वापसी होणार असल्याचं बोललं जात आहे. अद्याप याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी देखील काही माहिती दिलेली नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे दिल्लीत आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा दिल्ली दौरा महत्त्वाचा मानला जातो आहे. Bureau report, SBN Marathi.